Hello students, welcome back. Now we are going to start today in our session about opposite words and similar words, means synonyms and antonyms. आज आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी असे दोन्ही शब्द बघणार आहोत. एक शब्द, त्याचा सिमिलर अर्थाचा शब्द आणि त्यांचा अपोजिट शब्द, अपोजिट अर्थाचा म्हणजे विरुद्धार्थी शब्द आपण आज बघणार आहोत. In English there are synonyms and antonyms, a various vast list is there. So however the vocabulary is there with you, that much will be beneficial for you. So much and more words you'll have to go through, you'll have to find out the synonyms and everything. Then it will be easier for you to construct the sentences, to use it in your conversation, to use it into the phrases, and vice versa. You can show your good impact to others, to the audience. So in that way, opposite words and synonyms and antonyms, I mean opposite words, similar words, either synonyms and antonyms can be always beneficial for you to get more and more, to get to know more and more. So now आपण आज बघणार आहोत सिमिलर अँड अपोजिट वर्ड्स. जसं तुम्ही बोर्डवर बघताय, त्याची काही वर्ड्सची पेअर्स मी इथे लिहिलेल्या आहेत, तर आपण ते बघूयात. हे वर्ड्स आहेत आणि त्यांना जाणारे हे सिनॉनिम्स सिमिलर मिनिंगचे आणि त्याच्या विरुद्धार्थी शब्द antonyms, opposite words. Okay, now let's start from the first one, then we will go through the examples, okay, some kind of exercises, so that we will have to know what kind of questions can come into the exam. So कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात स्कॉलरशिपच्या पेपरमध्ये या टॉपिकवर, ते पण काही प्रश्न आपण इथे बघणार आहोत. आणि त्याच्या आधी आपण एक लिस्ट बघणार आहोत काही शब्दांची. तसं तर अनेक शब्द आहेत, अनेक शब्दांचे सिमिलर वर्ड मिनिंग्स आणि अपोजिट वर्ड्स असतात, पण जमेल तेवढे तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, जास्तीत जास्त शब्द शोधून त्याचे सिनॉनिम्स शोधून काढायचे आणि अपोजिट वर्ड शोधून काढायचे. काही वेळेला अपोजिट वर्ड्स हे त्याला प्रिफिक्स लावून तयार होतात. जसं हॅपीचं सॅड पण अपोजिट वर्ड आहे आणि हॅपीचं अनहॅपी हे पण अपोजिट वर्ड आहे. अन हा प्रिफिक्स आहे, दोन अक्षरांचं एक काय म्हणूयात ग्रुप तयार होतो आणि तो ग्रुप जसं डिस आहे, अन आहे, इन आहे, इम आहे, इर आहे, हे जे प्रिफिक्स आहेत हे लावल्यानंतर काही शब्दांचा विरुद्ध अर्थाचा शब्द तयार होतो. So that kind of antonyms also you must have seen. So हॅपीचं sad पण अपोजिट वर्ड होतो आणि हॅपीचा अनहॅपी हा सुद्धा अपोजिट वर्ड होतो. अशा पद्धतीची पण लिस्ट आहे, अशा पद्धतीचे पण वर्ड्स असतात. तर तुम्ही जास्तीत जास्त वर्ड्स जेवढे तुम्ही वाचाल, जेवढे तुम्ही शोधून काढाल, तेवढा जास्त तुमच्या शब्दभांडारामध्ये ताकद येईल आणि तेवढे तुमच्याकडे जास्तीत जास्त शब्द जमा होतील. Vocabulary will be enhanced and you will get empowered by this kind of stuff. So let's see about all these things first. Kind, considerate, cruel. Okay, kind त्याचा सिनॉनिम सिमिलर मिनिंगचा शब्द होतो कन्सिडरेट. काइंड म्हणजे दयाळू, विचार करणारा, दुसऱ्यांबद्दल काय म्हणूयात आपण, सद्भावना असणारा माणूस. कन्सिडरेट म्हणजे तोच अर्थ होतो आणि त्याच्या विरुद्ध अर्थ म्हणजे दुष्ट विचारांचा, cruel. Okay, liberal, generous, narrow minded. Liberal म्हणजे उदार मनाचा, जनरस थोर मनाचा, उदार मनाचा आणि नॅरो माइंडेड म्हणजे कोत्या मनाचा किंवा संकुचित वृत्तीचा. सो अशा पद्धतीने हे वर्ड्स आहेत, त्यांच्या सिमिलर मिनिंग्स आहेत आणि त्याच्या विरुद्ध अर्थाचे शब्द इथे लिहिलेले आहेत. तर आता जस्ट मोमेंट, हां, okay, now abide. Okay, abide म्हणजे to follow the rules. You have to abide the rules. So abide त्याचा सिमिलर मिनिंग होतं ओबे आणि त्याचा ऑब्व्हियसली डिसओबे. सो मी जसं मगाशी सांगितलं की काही प्रिफिक्स लावल्यामुळे आपल्याला विरुद्धार्थी शब्द, अपोजिट वर्ड्स इझिली मिळतात. त्याच्यामध्ये हा एक शब्द येतो ओबे, डिसओबे आणि त्याला सिमिलर वर्ड जो आहे तो अबाइड आहे. Okay, illegal, obviously you will get the word legal. हां, अँटोनिम इल हा शब्द त्याला आधी लागतो, प्रिफिक्स आधी लागतो आणि त्याचा अँटोनिम तयार होतो लीगल. लीगल, इलिगल आणि त्याचा सिमिलर सिनॉनिम होतो, सिमिलर वर्ड होतो अनलॉफुल. इलिगल, अनलॉफुल आणि त्याचा अँटोनिम लीगल. ओके, इंट्रोवर्ट म्हणजे काय म्हणूयात आपण, ओपन माइंडेडनेस नसणारा किंवा आतल्या आत मनातल्या मनात जास्त विचार करून बोलणारा किंवा सगळं स्पष्ट किंवा मोकळ्या मनाचा नसणारा, that person can be called as introvert. त्याचा ऑब्व्हियसली एक्स्ट्रोवर्ट हा वेगळा शब्द होतो. सो अपोजिट वर्ड होतो आणि त्याला सिमिलर ओपन माइंडेड असं पण जातो. सो इंट्रोवर्टला सिमिलर शाय आहे, रिझर्वड आहे आणि त्याला अपोजिट एक्स्ट्रोवर्ट आणि ओपन माइंडेड. अशा पद्धतीने हे सिनॉनिम्स अँटोनिम्स आपण बघतोय. ॲक्टिव्हला इनॲक्टिव्ह जातो, तर ॲक्टिव्हला बिझी हा सिमिलर वर्ड जातो. Active, I am very active on the internet, on the Facebook, so I am not at all active किंवा I am inactive on the social sites असं म्हणता येतं. त्यावेळेला आपण असे अपोजिट वर्ड्स वापरतो. ॲक्टिव्ह, बिझी हा सिमिलर वर्ड आणि आयडल आणि इनॲक्टिव्ह हे त्याला अँटोनिम्स जातात, अपोजिट वर्ड्स. ब्रेव, शूर आणि त्याला बरोबर भित्रा. ओके, कॉवर्ड, कॉवर्डसुद्धा एक होऊ शकतो, भ्याड. Okay, so Timid, timid, coward, brave. Brave, timid. Brave म्हणजे शूर, टिमिड म्हणजे भित्रा किंवा कॉवर्ड म्हणजे भ्याड. आणि ब्रेवला सिनॉनिम काय जातो? Similar word courageous. Brave म्हणजे शूर, करेजियस म्हणजे पण शूर किंवा पराक्रमी. कॅन्डिड म्हणजे ओपनली घेतलेली, मोकळी ढाकळपणाने घेतलेली असलेली एखादी गोष्ट, फ्रँक, ओपन. आणि सिक्रेटिव्ह म्हणजे अतिशय गुप्तता पाळणारा जो असतो तो. मग candid interview, you must have read this kind of words or candid excerpts from his interview is being published into today's Times of India. In this way, whenever we read, so candid excerpts किंवा candid interview हे म्हणजे त्याची एक अतिशय मोकळी ढाकळी अशी मुलाखत आज आपण वाचणार आहोत पेपरमध्ये. अशा वेळेला नेहमी कॅन्डिड हा शब्द वापरला जातो. तर एखाद्या कलाकाराने दिलेली किंवा एखाद्या नेत्याने, राजकीय नेत्याने दिलेली मुलाखत जेव्हा ती अतिशय मोकळ्या ढाकळेपणाने त्याचे उत्तर दिली जातात, तेव्हा हा कॅन्डिड हा शब्द किंवा फ्रँक हा शब्द वापरला जातो आणि त्याला बरोबर विरुद्धार्थी शब्द, अपोजिट वर्ड सिक्रेटिव्ह आहे. नंतर क्लेवर, डम, हुशार. क्लेवर, इंटेलिजंट आणि डम म्हणजे जे हुशार आहेत आणि त्याच्याबरोबर विरुद्ध डम म्हणजे मंदबुद्धी असलेला किंवा कमी बुद्धीचा अशा पद्धतीने. कनिंग म्हणजे दुष्ट आणि त्याला अतिशय अपोजिट वर्ड आहे इनोसंट, ओके, किंवा सिम्पल. कनिंग, क्रुकेड आणि सिम्पल, इनोसंट, ओके. नंतर डिफेंड. डिफेंड म्हणजे I have been defending my country from the rival since 50 years. म्हणजे मी माझ्या देशाचं रक्षण करतो गेली 50 वर्ष रायवल्सकडनं. तर त्याला डिफेंड हा शब्द वापरला जातो. ऑब्व्हियसली त्याचा ऑफेंड हा अपोजिट वर्ड होतो. सो प्रोटेक्ट म्हणजेच डिफेंड करणं, प्रोटेक्ट करणं म्हणजे सिमिलर वर्ड एकमेकांना जातात. आता इलॅस्टिक हा म्हणजे अतिशय काय म्हणतात, फ्लेक्झिबल असलेलं, इलॅस्टिसिटी आहे त्याला, फ्लेक्झिबिलिटी आहे, म्हणून ते दोन्ही सिमिलर जातात एकमेकांना शब्द, इलॅस्टिक, फ्लेक्झिबल. आणि ऑब्व्हियसली त्याला जो अपोजिट वर्ड आहे तो आहे rigid, RIGID, rigid म्हणजे काय म्हणूयात आपण, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त रिजिडिटी असते, ठामपणा असतो एखाद्याच्या मतांमध्ये, त्यावेळेला आपण तो शब्द त्या व्यक्तीला वापरतो. He is very rigid to his opinions, म्हणजे तो अतिशय रिजिड आहे, तो त्याची ओपिनियन्स कधी बदलत नाही. Okay, and he is too flexible to his views, तो अतिशय फ्लेक्झिबल आहे त्याच्या व्ह्यूजमध्ये, दृष्टिकोनामध्ये, म्हणजे तो बदलतो जसं वेळ येईल तसं. So in this way these are kind of synonyms and antonyms you must use it to construct the sentences to make yourself more and more practiced. Okay, now the next one, faithful म्हणजे ट्रस्टफुल असं म्हणूयात आपण. त्याला लॉयल हा शब्द जातो सिमिलर, आणि त्याला अनफेथफुल, अन हा प्रिफिक्स लावलाय आणि आपण अपोजिट वर्ड मिळवलेला आहे. सो जनरली अपोजिट वर्ड मिळवण्यासाठी प्रिफिक्स लावले, जसे मी आत्ता जसं म्हणलं तसं अन हे प्रिफिक्स आहेत, हे पण लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला अपोजिट वर्ड करताना पटकन सुचेल आणि पटकन जमेलही. इम होतं impossible, possible impossible, unhappy, regular irregular. हां, तो IR पण होतो, IM होतो, UN होतो, DIS respect disrespect होतो, नंतर इन होतो, हं, किंवा इल होतो, लीगल इललीगल. ओके, सो या पद्धतीने हे सगळे प्रिफिक्स आहेत आणि हे लावल्यानंतर तुम्हाला ऑब्व्हियसली अपोजिट वर्ड्स साहजिकच मिळतील. सो आत्ता आपण कुठे होतो ते बघूयात आधी. फेथफुल, लॉयल, अनफेथफुल. अन हे प्रिफिक्स लावलेलं आहे आणि त्याच्यातनं आपल्याला अपोजिट वर्ड मिळालेला आहे. ट्रस्टवर्दी, एखादा माणूस ट्रस्टवर्दी असेल म्हणजे त्याच्यावर आपण ट्रस्ट ठेवू शकतो. He is a very trustworthy person असं जेव्हा म्हणतात, किंवा Tanaji was a very trustworthy Mavala for Shivaji. हां, अतिशय विश्वासू सरदार होते ते त्यांचे, असं जेव्हा आपण म्हणतो त्याला विरुद्धार्थी शब्द वापरताना आपोआप आपण डिस हा प्रिफिक्स लावलेला आहे, डिसट्रस्टफुल. ओके, ट्रस्टवर्दी म्हणजे लॉयल आणि त्याला डिसट्रस्टफुल हा अपोजिट वर्ड होतो. गेन मिळवणे, प्रॉफिट सिमिलर वर्ड आणि लॉस हे अपोजिट वर्ड होतो. ऑनेस्ट, डिसऑनेस्ट, डिस हा परत आपण प्रिफिक्स लावला आणि अपोजिट वर्ड मिळाला, पण त्याला सिमिलर जाणारा वर्ड हा ट्रुथफुल आहे. Honest, truthful, dishonest. So या पद्धतीने अनेक शब्द आहेत की ज्याला प्रिफिक्स लावूनही अपोजिट वर्ड मिळतात आणि न लावता सुद्धा भरपूर शब्द अपोजिट वर्ड त्याला मिळतात. तर इथे मी हॅपी हा लिहिला नाही आहे, पण हॅपी, अनहॅपी किंवा हॅपी, गे, GAY गे म्हणजे मेरी, हॅपीनेस, अतिशय खूप खुश आहे तो, हॅपी आहे, हां, डिलायटेड आहे आणि त्याला अपोजिट वर्ड अनहॅपी येतो, अनडिलायटेड येतो म्हणजे दुःखी आहे किंवा सॅड येतो. ओके, सो अशा पद्धतीने हे सिनॉनिम्स, अँटॉनिम्स आणि सिमिलर वर्ड्स आपण बघितले. आता आपण त्यांच्यावर येणारे प्रश्न बघणार आहोत. पण ह्याच्यामध्ये आपण मी आत्ता जसं सांगितलं तसं दोन शब्द अजून लिहून घेऊयात. मी जसं बोलले की हॅपी, अनहॅपी, सॅड आणि त्याला सिमिलर जाणारा शब्द डिलायटेड, हां, किंवा इलेटेड म्हणजे खूप आनंदी असणे, हं, किंवा मॅरी म्हणजे खूप आनंद. सो या पद्धतीने अपोजिट वर्ड्स प्रिफिक्स लावून आणि प्रिफिक्स न लावता आणि सिमिलर वर्ड्स, ओके, असे आपण घेतले.
माझ्या मते हे थोडेफार शब्दांच्या ज्या पेअर्स आहेत ह्याच्यावरून तुम्हाला साधारण अंदाज आला असेल की कशा पद्धतीनं अपोजिट वर्ड्स आणि सिमिलर वर्ड्स हे शोधायचे असतात, त्यांच्या कशा जोड्या तयार करायच्या असतात आणि त्याप्रमाणे ते यूज करायचे असतात. आता आपण क्वेश्चन्स बघूया की काय पद्धतीचे क्वेश्चन्स येतात. First is, what is the similar word for prey? Prey म्हणजे काय? प्रे म्हणजे भक्ष्य. Okay, so king lion caught his prey one summer evening. Okay, एका उन्हाळ्याच्या संध्याकाळी त्यांनी त्याचं भक्ष्य पकडलं राजाने, सिंहाने. सो भक्ष्य म्हणजे प्रे, PREY. Okay, आता इथे काय काय शब्द आहेत? चार शब्द, चार ऑप्शन्स दिलेले असतात, त्याच्यातून तुम्ही सिमिलर वर्ड विचारला, अपोजिट वर्ड नाही, तो सिमिलर वर्ड मिनिंगचा शब्द आपण बघायचा आहे. सॅक्रिफाईस म्हणजे त्याग, ऑब्व्हियसली not. Worship, प्रे म्हणजे दोन, PRAY, प्रे म्हणजे I would pray to God. तर त्या पद्धतीने इथे शब्द काय लिहिला नेमका, त्याचं स्पेलिंग काय हे पण तुम्ही बघायचं. PRAYA का EYA? PREYA म्हणजे भक्ष्य आहे, PRAYA म्हणजे प्रार्थना आहे. तर प्रार्थना म्हणजे वर्शिप म्हणजे पूजा, तर ते त्याला सिमिलर जातो हा. ज्यांची स्पेलिंग्स पाठ नसतील ते ऑब्व्हियसली इथे फिशी त्यांना एक ऑप्शन टाकलेलं आहे की ते नक्की इथे त्यांना चूक होऊ शकते त्याच्याकडनं, की प्रे म्हणजे वर्शिप असं त्यांना अर्थ इमिजिएट वाटू शकतो, म्हणून हा मुद्दाम टाकलाय, पण तसं नाही आहे. त्याचं स्पेलिंग वेगळं आहे, ह्याचं स्पेलिंग वेगळं आहे, उच्चार सेम असला तरी. नंतर विक्टीम म्हणजे बळी एखाद्या गोष्टीचा आणि डोनेशन म्हणजे दान. तर या पद्धतीने victim is a closely connected word with that prey and that is why victim म्हणजेच भक्ष्य, बळी गेलाय त्या प्रेला. अशा पद्धतीने what is the similar word for prey that can be found in this way out of four options. You'll have to go through each and every word. You'll have to find out the meaning first of all. You'll have to see the correct spelling of that word, and then you'll have to go to all four options and think twice, and then you'll have to click that option or mark, make it darker into your answer sheet. Now to the next one we will go. Select any two correct options. This kind of question also can be asked so many times that काही काही वेळेला दोन दोन ऑप्शन्स बरोबर दिलेले असतात आणि ते दोन्ही तुम्ही ऑप्ट करायचे असतात and then you'll have to make it marked into your answer sheet. तर इथे त्या पद्धतीचा प्रश्न आलाय. So let's read the question first. The asthma patient is much troubled in damp atmosphere, so he should be taken to dash and dash place. So अस्थमाचे patient जे असतात, ज्यांना रेस्पिरेटरी सिस्टीमला त्रास होतो, ज्यांना क्लायमेट चेंज झालं की त्रास होतो आणि ज्यांच्या लंग्समध्ये थोडी कपॅसिटी इमिजिएटली फ्लक्च्युएट होते श्वास घेण्याची, रेस्पिरेटरी सिस्टीमला त्रास होतो त्यांचा जेव्हा क्लायमेटमध्ये कमी जास्त वेदरमध्ये झाल्यावर, त्यांच्याबद्दलचं हे वाक्य आहे की अस्थमा पेशंट हे जरा जरी दमटपणा वातावरणामध्ये आला की त्यांना लगेच त्रास होतो. तर so he should be taken, त्यांना कुठे नेलं गेलं पाहिजे, to which place? Hot, warm, dry, clean. So two options are being asked for this question specifically. That is why two options will have to choose. So obviously जिथे दमटपणा नाही अशाच क्लायमेटमध्ये त्यांना नेलं तर जास्त ते कम्फर्टेबल राहतात. So hot will be and dry will be the correct option for this question. So that is why you'll have to take these two and then accordingly into the answer sheet you'll have to make it dark for first and third. So see that what kind of question is being asked, how the question is being framed. आता इथे दोन आन्सर्स त्यांना अपेक्षित आहेत, त्यामुळे तुम्ही एकाच आन्सरला उत्तराला टिक करून उपयोग नाही आहे. त्यामुळे you need to be very keen while you will read the question, while you will go through the options even, and then accordingly you will have to choose the options. Now to the third question we will move, which is the highest skyscraper in Pune? कुठलं उंच इमारत आहे पुण्यामध्ये असा प्रश्न विचारलाय. तर प्रत्येक प्रश्न हा तुम्ही आधी मनात ट्रान्सलेट करा आणि त्याप्रमाणे मग प्रश्नाकडे वळा, त्याच्या ऑप्शन्सकडे वळा. तर आता इथे त्यांनी सांगितलं की ह्याचं सिनॉनिम तुम्ही विचारा. काही वेळेला अपोजिट विचारतात, काही वेळेला सिनॉनिम सिमिलर वर्ड विचारतात. Select the synonym for the underline word. Skyscraper हा अंडरलाईन केलेला आहे. स्काय स्क्रॅपर असं म्हणजे स्काय, उंच, गगनाला भिडणाऱ्या इमारती, स्काय स्क्रॅपर. ओके, सो त्याच्या जवळचा अर्थाचा इथे ऑप्शन दिलाय का ते आपण बघूयात. Row house, mansion, a very tall building आणि a bungalow. So bungalow, mansion and row house cannot be very tall. You must have seen it, but a very tall building is very closely meant by this underlined word. So त्या आन्सरला आपण टिक करणार आहोत आणि स्काय स्क्रॅपर म्हणजेच a very tall building. So in this way you'll have to find out the correct meaning, correct word. Now the next one, write the opposite of ancient. Ancient म्हणजे प्राचीन. आता याच्या अपोजिट वर्ड आपल्याला शोधायचा फोर ऑप्शन्समधनं. मॉडर्न, प्रेझेंट, टुडेज आणि कंटेम्पररी असे चार ऑप्शन्स दिलेले आहेत. तर अपोजिट वर्ड, प्राचीनचा अपोजिट वर्ड ऑब्व्हियसली कंटेम्पररी होऊ शकतो. एन्शंट म्हणजे एन्शंट मॉडर्न पण होऊ शकतो, कंटेम्पररी पण होऊ शकतो, पण मॉडर्न हा जास्त अप्रोप्रिएट जातो त्याला. त्यामुळे आपण पहिल्या ऑप्शनला प्राचीन आणि आधुनिक असे दोन एकमेकांना अपोजिट शब्द आहेत, त्यामुळे आपण पहिल्या ऑप्शनला टिक करणार आहोत. प्रेझेंट म्हणजे सद्यस्थितीतला, वर्तमानातला, टुडेज म्हणजे वर्तमानातला, कंटेम्पररी म्हणजे पण आजच्या काळातला, पण मॉडर्न हा आधुनिक आणि एन्शंट हे प्राचीन, हे एक्झॅक्टली अपोजिट वर्ड होतात. त्यामुळे आपण पहिल्या ऑप्शनला टिक करणार आहोत. आता four pairs, next one, four pairs are given, which pair is not the opposite pair? Okay, एक पेअर आहे जी अपोजिट वर्ड्सची नाही आहे, बाकी तीन पेअर हे अपोजिट वर्ड्स आहेत.
तर आपण ते बघूयात. Tame, wild, appear, disappear, false, wrong, beautiful, ugly. म्हणजे एक पेअर अशी आहे की ज्याच्यात दोन्ही शब्द सिमिलर आहेत मिनिंगचे, पण बाकी तीन पेअर्समध्ये एकाच्या विरुद्ध दुसरा मिनिंगचा शब्द लिहिलेला आहे. तर तसं आपण बघूयात. टेम पाळलेला, वाईल्ड म्हणजे रानटी, म्हणजे obviously this is the opposite word pair आहे. Appear, disappear, this is also opposite word pair. Beautiful, ugly, सुंदर, कुरूप, हे पण अपोजिट वर्ड पेअर आहे. आणि फॉल्स आणि रॉंग ही मात्र अपोजिट वर्ड पेअर नाही आहे, कारण फॉल्स म्हणजे पण रॉंग आणि wrong is exactly incorrect. So false आणि रॉंग ही पेअर अपोजिट वर्डची नाही आहे, त्यामुळे त्याला तुम्ही तिथे टिक करणार आहात आणि मार्क करणार आहात. आता आपण सिक्स्थला जाऊयात. The child is being awarded for being present for the whole term, he never remained. तर याचा अर्थ असा आहे की चाइल्ड पूर्ण वर्षभर प्रेझेंट होता, त्यामुळे त्याला अवॉर्ड दिलं गेलं, तर तो कधीही ॲबसेंट राहिला नाही असा अर्थ होतो, वर्षभर प्रेझेंट राहिला. So obviously here we'll have to write present and exactly opposite word absent. So let's find out absent word is being given over here or not. Irregular, unpunctual, disobedient, absent. So it is there. So we'll have to choose the last option and we will have to put up over there. So irregular, unpunctual, disobedient आणि absent. तो वर्षभर प्रेझेंट राहिला, तो कधीही ॲबसेंट राहिला नाही. त्यामुळे आपल्याला लास्ट ऑप्शनच घेता येईल, प्रेझेंटचा opposite absent. Now the next one, second last, find out the similar meaning of the underlined phrase. Okay, याच्यामध्ये एक फ्रेज वापरली आहे पुढच्या वाक्यामध्ये आणि त्या वाक्यातल्या या फ्रेजला अंडरलाईन केलं आणि त्याच्या करेक्ट मिनिंगचा एक शब्द आपल्याला इथे शोधायचा आहे ऑप्शन्समधनं. So Mavalas stood by Shivaji in sun and shower. मावळे हे कायम शिवाजी राजांच्या बरोबर उन्हातान्हात पावसात पाठीशी राहिले. असा तो मराठीत अर्थ आहे. आता त्याचा स्टूड बायचा अर्थ आहे की त्यांनी त्यांच्या बरोबर ते राहिले, त्यांना सपोर्ट दिला. तो अकंपनीड बरोबर आहे, स्टेड विथ पण बरोबर आहे, स्टूड नियर आणि supported. So exactly to stand by ह्याचा अर्थ support, to give support, to be ready always. So Mavalas stand by, stood by or Mavalas supported Shivaji in sun and shower. Supported can be the correct option for this question. So that is why we'll have to take the last option, supported. Okay, अशा पद्धतीने तुम्हाला अर्थ आधी समजून घ्यायचा आणि मगच तुम्ही त्याचा हे शोधणार. तर लास्ट आहे, choose the correct option which does not require prefix to make opposite word. So ह्याच्यामध्ये ज्याला प्रिफिक्सची गरज लागत नाही, जनरली मी तुम्हाला आता सांगितलं की वर्ड आहे आणि त्याच्या विरुद्ध शब्द तयार करताना आपण हे प्रिफिक्स वापरतो, un, im, ir, dis, in, ill. Okay, so हे प्रिफिक्स लावले की आपल्याला अगदी स्वाभाविकपणे अपोजिट वर्ड मिळतो. पण काही वेळेला अपोजिट वर्डला प्रिफिक्स न लावता सुद्धा अपोजिट वर्ड मिळतो. जसं आता मी तुम्हाला दाखवलं की हॅपीला अनहॅपी पण होतो आणि हॅपीला सॅड पण होतो. तर अशा पद्धतीने मी प्रिफिक्स नाही लावला पण मला अपोजिट वर्ड मिळालेला आहे happy, sad, gain, loss, profit, loss, so many are there, victory, defeat. So मी इथे कुठेही प्रिफिक्स नाही जोडत आहे पण मला अपोजिट वर्ड मिळत आहे. तर तशा पद्धतीने इथे आपल्याला चार ऑप्शन्स दिले ज्याच्यात तीनला अपोजिट वर्ड तयार करताना प्रिफिक्सच लावतात पण एका शब्दाला मात्र लावत नाहीत आणि त्याचा वेगळाच शब्द त्याच्यासाठी अपोजिट वर्ड असतो, त्याला प्रिफिक्स लावून त्याचा अपोजिट वर्ड तयार होत नाही. तर आपण ते बघूयात. इसेन्शियल, इनएसेन्शियल, ओके, अनएसेन्शियल, नंतर अवेलेबल, अनअवेलेबल, सर्टन, अनसर्टन. म्हणजे इथे सगळीकडे आपण प्रिफिक्स लावतोय अन, इन, ओके. आणि डेंजरसला इनडेंजरस, अनडेंजरस, इरडेंजरस, डिसडेंजरस, इमडेंजरस असं कुठलाही प्रिफिक्स लावून त्याचा अपोजिट वर्ड तयार होत नाही, पण त्याला आपण डेंजरसला सेफ असाच पण शब्द डेंजरस आणि त्याचा प्रिफिक्स न लावता, आणि म्हणजे लावू शकत नाही पण तयार होतच नाही, त्याचा विरुद्ध शब्द जो आहे तो सेफ आहे आणि अपोजिट वर्ड त्याला आपण प्रिफिक्स न लावताच करू शकतो त्याच्यासाठी तयार. त्यामुळे अशा पद्धतीचेही प्रश्न येतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला शोधायचं आहे की नेमके कुठले शब्द आहेत की ज्याला प्रिफिक्स लावून आपण अपोजिट वर्ड्स तयार करतो आणि काही शब्दांना मात्र अपोजिट वर्ड्स तयार करताना प्रिफिक्स लावायची गरजच पडत नाही, त्यांचे आपोआपच अपोजिट वर्ड्स तयार असतात. जसं हॅपी सॅडचं सांगितलं तसं हे सांगितलं. तर हा जो प्रश्न बघितला आपण त्या पद्धतीने असे काही प्रश्न येऊ शकतात तुम्हाला. तर आता आपण अजून काही शब्द लिहिणार आहोत तुमच्यासाठी आणि ज्याच्यामध्ये तुम्ही सिनॉनिम्स आणि अँटॉनिम्स हे बघणार आहात. काही शब्दांच्या जोड्या मी लिहिते, त्या तुम्ही बघून घ्या आणि मग आपण हे सेशन इथेच थांबूयात. अगदी सिंपल सिंपल शब्द आहेत. अंडर, अबाव, अगदी सोपे शब्द आहेत हे. गो, कम, ओके. नंतर हे काही प्रेपोजिशन्स आहेत, काही वर्ब्स आहेत आणि मग त्याच्यातनं आपल्याला अपोजिट वर्ड्स मिळतात. जसं हॅपी सॅड सांगितलं तसं, किंवा डिफीट, हां, कॉन्कर किंवा विक्टरी. Okay, slow, fast. अजून आपण काही शब्द लिहूयात. सो अशा पद्धतीचे प्रश्न नक्कीच विचारले जातील की जिथे तुम्हाला या सगळ्या प्रिफिक्सची गरज भासेल आणि त्याचा अभ्यास करणं जरुरीचं होईल. आपण काही शब्द लिहूया इथे, ते तुम्ही लिहून घ्या. I hope की आधीचे शब्दही तुम्ही लिहिले असतीलच. ऑर्डिनरी, ऑर्डिनरी किंवा नॉर्मल, ॲबनॉर्मल. ओके, नंतर थिक, थिन, स्लिम, थिन. इथे थिन वेगळ्या अर्थाने आहे. इथे fat, obese. Okay, then inclusive, inclusive, exclusive. हे असे सगळे अपोजिट वर्ड्सच्या पेअर्स आहेत, तर त्या आपण थोड्याशा बघूयात. एक सिम्पल सिम्पल वर्ड्स आहेत, टॉल, शॉर्ट किंवा टॉल आणि heighted. Okay, short. Then just a moment. Fine. Narrow, broad, then false आणि रॉंग, राईट आणि रॉंग, करेक्ट आणि याला आता आपण incorrect, human, inhuman. Okay, kind, unkind.
ओके, अजून काही शब्द आपल्याला लिहिता येतील. हां, okay, weak, strong, okay, then mighty, powerful आणि वीक किंवा कॉवर्ड, हे जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं. Then dark, bright, gloomy, fresh, then pure, impure. आता इथे प्रिफिक्स लागलाय परत. अशा पद्धतीने अनेक जोड्या तयार होऊ शकतात. फाईन. Then confident, त्याला परत टिमिड हा शब्द येऊ शकतो किंवा शाय हा शब्द येऊ शकतो. ओके, सो अशा अनेक शब्दांच्या पेअर्स तुम्हाला सापडतील जसं जसं तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास कराल. त्यामुळे हा अपोजिट वर्ड्सचा नक्की वापर करायचा, जास्तीत जास्त वाचायचं आणि त्याप्रमाणे frame the sentences and solve the exercises.